शंभर टक्के निलंबित करून जर चौकशी केली तर हा माणूस हस्तक्षेप करणार नाही निकाली काढायचे हा यांचा म्हणजे इथं काळाबाजाप चाललेला तहसीलदारांचं निलंबन झालंच पाहिजे तहसीलदार निलेश पाटलाचं निलंबन झालंच पाहिजे या तहसीलदारांच करायचं काय खाली मुंडीवर पाय या तहसीलदारांचं करायचं काय खाली मुंडीवर पाय दारावर कारवाई झालीच पाहिजे दिनेश पाटलावर कारवाई झालीच पाहिजे त्या दिनेश पाटलाचं निलंबन झालंच पाहिजे युसुफ शेखवर कारवाई झालीच पाहिजे उधारी जमीर शेखवर कारवाई झालीच पाहिजे बंद करा बंद करा भ्रष्टाचार बंद करा बंद करा बंद करा भ्रष्टाचार बंद यांची चौकशी निष्पक्ष झालीच पाहिजे आज आक्रमक आंदोलन केले जातात चिंबू गाजर वगैरे टाकल्या दोन हजार चोवीस पासून तहसीलदार निलेश पाटील हे करप्टेड आहेत वेळोवेळी माझ्याकडे त्या गोष्टीचे पुरावे आहेत ऑडिओ आहेत व्हिडिओ आहेत संबंधित तहसीलदारांना निलेश पाटलांना मी मोबाईल मध्ये चॅटिंग केलेलं आहे की सीएक्स वाय जे ठिकाणी वाळू असल मुरुम असल याची तस्करी चालू आहे त्यांनी मला प्रतिउत्तर दिलं होतं की ठीक आहे आपण या गोष्टीवर कारवाई करू संबंधित दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात मी कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलं होतं डिसेंबर साहेबात कलेक्टर साहेबांना पत्र दिलं असताना सुद्धा तसं कलेक्टर साहेबांनी चौकशी लावतो असा शब्द दिला होता ती संबंधित वृत्तपत्रात असेल चॅनलच्या माध्यमातून बातमी सुद्धा प्रसिद्ध झाली होती पण त्याच्यानंतर मला सांगा कार्यालयीन प्रमुख म्हणून तहसीलदारवर कारवाई होणं गरजेचं आहे तहसीलदारच्या अंडरमध्ये असलेले नायब तहसीलदार असतील किंवा अधिकारी असतील किंवा तलाठी असतील हे चार लोक अँटी करप्शन झालेले आहेत म्हणजे या सगळ्या गोष्टीची जबाबदारी फक्त आणि फक्त तहसीलदार निलेश पाटलांवर जाती तरी सुद्धा त्यांची चौकशी प्रशासनाने शासन करत नाही म्हणून मी महसूल प्रशासनाला सुद्धा पत्र दिलेलं आहे मेल केलेला आहे सीएम असतील डी सी साहेब असतील कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे विभागीय आयुक्तांना सुद्धा समक्ष जाऊन पत्र दिलेलं आहे त्यानुसार त्यांची चौकशी लागलेली आहे चौकशी समिती इथं आलेली आहे पण चौकशी समिती काय करत आहे आपलेच आहेत हे सगळे म्हणून ना मिलीजुली सरकार म्हणून हे चौकशी जे ज्यांचे ज्यांचे नाव आहेत त्या चौकशीमध्ये बोलवत नाहीत त्यांची चौकशी करत नाहीत गुप्त चौकशी करत आहेत आणि हे लोक तहसीलदारांना वेळ देत आहेत तहसीलदारांना वेळ दिला म्हणजे मागचे काही प्रकरण असतील शे पाचशे प्रकरण पुढे ढकलण्यात आले शे पाचशे प्रकरण निकाली काढण्यात आले शे पाचशे प्रकरण तसे ठेवण्यात आले हे चाललंय काय तहसीलदार हे करप्टेड आहेत हे सिद्ध झालेलं आहे त्यांच्या इथला एक नायब तहसीलदार हेडगिरे साहेब काही दिवसापूर्वी मी पत्र दिल्यानंतर आंदोलन केल्यानंतर लगेचच अँटी करप्शन झालेलं आहे म्हणजे या कार्यालयात भ्रष्टाचार चालतो का नाही हे आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र राज्याला दाखवून द्यावं ही आपल्याला विनंती करतो आणि तहसीलदार असतील तू निलेश पाटील असतील त्याच्यानंतर युसुफ शेख असतील त्याच्यानंतर हेडगिरे असतील सुखदेव पाटील असतील स्वयंघोषित पुढारी वसूलदार जमीर म्हणून त्याचे तर कोट्यवधी रुपयाचे बंगलेत या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं फार गरजेचं आहे म्हणून मी परत एकदा हे गाजर काय माहिती का हे लिंबू तहसीलदार काय करतात एखादं पत्र दिले की लिंबासारखं फेकून देतात आपण उतरून टाकत नाही का अमोशेरा पौर्णिमाला लिंबू तसं तहसीलदार काय करतात माहिती का एखाद्या गरीबाचं शेतकऱ्याचं जवानाचं पत्र माझ्याजवळ तर पुरावेत हे असं टाकून देतात आणि गाजरं काय पैसे द्या नाही तर गाजरं दाखवतात आज करतो उद्या करतो परवा करतो त्याच्यासाठी हे गाजर लिंबू घालून मी आज आंदोलन केलेलं आहे जेणेकरून तहसीलदारची खरंच चौकशी व्हायला आणि निलंबित करा त्यांना निलंबित करून चौकशी करा नाहीतर ते हस्तक्षेप करणार चौकशीमध्ये आणि परत काय ना काय तू वन टू वन टू वन टू करून मग जे काय चौकशीचं मात्र करणार आणि प्रशासनाला समजणार शासनाला सुद्धा समजणार नाही ना या माध्यमातून त्यांची चौकशी नाही झाली तर महसूल मंत्र्याच्या घरासमोर रित्या मोठ्या प्रमाणात मी आंदोलन केल्याशिवाय राहणार त्यांचा मेनू आहे मेनू कार्ड आहे ते कोणीतरी गायकवाड म्हणून आहे तुम्हाला सांगतो त्यांचा तर रेट ठरलेला आहे उतार्यावर नावं लावायचं असेल दीड लाख माझ्या मित्राकडने घेतले तीन लाख उतार्यावर नावं लावायला अहो लाज वाटायला पाहिजे शेतकऱ्यांचा सातबारा उतारा असेल किंवा शेतकऱ्याची काही असतील ते बाकीचे रस्त्याचे प्रश्न असतील त्यांनी मेन्यू कॉल हॉटेलमध्ये जसं लिहिलेलं असतं उपमा पंचवीस रुपये चहा दहा रुपये तसं लिहिलेलं आहे उतार्यावर नावं लावणे दीड लाख आणि तुमचे बेचाळीस बचे काम एकशे पंचावन्न चे काम वेगवेगळे रेट लावलेले हे असे रेट लिस्ट करून हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष नेहमी मैदानात उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार आता सध्या चौकशी चालू आहे त्या चौकशी चौकशी समिती इथं आलेली आहे चौकशी समितीवर विश्वास नाही म्हणून तर आंदोलन केलेलं आहे चौकशी समितीने माझं पत्र आहे माझ्या पत्रावर विभागीय आयुक्तांनी यांची चौकशी लावलेली आहे दोन हजार चोवीस चा असू दे किंवा आत्ताचं कालचं पत्र असू दे महिन्यापूर्वीच विभागीय आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत अधिकारी पाठवलेत पण संबंधित अधिकारी ज्यांनी स्वतः चौकशी लावली ज्यांनी पत्र दिलं त्यांच्याकडे पुरावेत त्यांना विश्वासात घेत नाही त्यांच्या विरोधात पण आंदोलन करतो विभागीय आयुक्ताच्या कार्यालयात आंदोलन करतो आंदोलन करणं माझं हत्यारे आंदोलन करण जोपर्यंत हा माणूस घरी बसत नाही तोपर्यंत मी आंदोलन करत राहणार शंभर टक्के निलंबित करून जर चौकशी केली तर हा माणूस हस्तक्षेप करणार नाही ह्याला महसूल प्रशासन वेळ त्या आलेला आहे आज येतो चौकशीला उद्या येतो परवा येतो म्हणजे यांनी जे प्रलंबित प्रकरण आहेत ते तर पेंडिंग परत पाठवायचे कुणाची तर निकाली काढायचे हा यांचा म्हणजे इथं काळा बाजार चाललेला आहे